नमस्कार. आपण म्हणतो की देवाची पूजा पूर्ण विधिवत व्हायला हवी, पण तुम्हाला माहीत आहे का, शिवलीलामृत सांगते की जर तुमच्याकडून नकळत जरी महादेवाची सेवा घडली तरी महादेव प्रसन्न होतात. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत एका पारधीची गोष्ट. एकदा एका घनदाट जंगलाच्या कडेला एक व्याध म्हणजेच शिकारी राहत होता. तो फार श्रीमंत नव्हता, ना त्याच्याकडे मोठी जमीन होती, पण त्याच्याकडे होते ते फक्त त्याचे कष्ट, धैर्य आणि कुटुंबाबद्दलचे प्रेम. रोज सकाळी तो धनुष्यबाण घेऊन जंगलात जायचा आणि मिळेल ती शिकार करून आपल्या बायको मुलांचे पोट भरायचा. शिकार करणे हे त्याचे पाप आहे याची त्याला कल्पनाही नव्हती, कारण त्याच्यासाठी ते केवळ उदरनिर्वाहाचे साधन होते. अशाच एका दिवशी महाशिवरात्री उजाडली. गावात सगळीकडे उपवास, जागरण आणि हर हर महादेवचा गजर सुरू होता. पण या व्याधाला त्या सणाचे काहीही महत्त्व नव्हते. त्याच्या मनात फक्त एकच चिंता होती, आज घरी रिकाम्या हाताने जायचे नाही. तो त्या दिवशी नेहमीपेक्षा खूप लांब, खोल जंगलात गेला. दिवसभर हिंडला, थकला, तहान भूक लागली, पण दुर्दैवाने एकही प्राणी त्याच्या नजरेस पडला नाही. सूर्य मावळू लागला, आकाशात अंधार पसरू लागला. जंगलातील रात्रीचा अंधार फार भयानक असतो. सिंह, वाघ, लांडगे यांच्या डरकाळ्यांचा आवाज येऊ लागला. व्याध घाबरला. त्याचवेळी त्याच्या पोटातही कावळे ओरडू लागले. हिंस्त्र प्राण्यांच्या भीतीने त्याने जवळच असलेल्या एका मोठ्या झाडावर चढण्याचा निर्णय घेतला. ते झाड होते बेलवृक्षाचे, पण त्याला याची कल्पनाही नव्हती. झाडाच्या खाली पालापाचोळ्याने झाकलेले एक शिवलिंग होते, जे पूर्णपणे नजरेआड गेले होते. रात्र जसजशी पुढे पुढे सरकत होती तसतशी त्याची झोप जड होऊ लागली. पण झोप लागली तर खाली पडण्याची किंवा प्राण्यांच्या हल्ल्याची भीती होती. म्हणून झोप येऊ नये म्हणून तो झाडाची पाने तोडून खाली टाकू लागला. प्रत्येक पान तोडताना त्याच्या अंगावरील घामाचे थेंब खाली पडत होते. ती पाने आणि पाण्याचे थेंब थेट त्या शिवलिंगावर पडत होते. व्याधाला माहीतही नव्हते की तो नकळत महाशिवरात्रीचे जागरण करत आहे, नकळत बेलपत्रांचा अभिषेक करत आहे आणि नकळत भगवान शिवाची पूजा करत आहे. रात्रभर असेच चालू राहिले. थकवा, भूक, भीती, पण तो जागाच राहिला. पहाटे हळूहळू आकाशात उजाडू लागले. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. त्या क्षणी संपूर्ण वातावरणात एक दैवी शांतता पसरली. अचानक त्या शिवलिंगातून तेजस्वी प्रकाश झळकला आणि साक्षात भगवान शंकर प्रकट झाले. जटाधारी, भस्मविलेपित, गळ्यात सर्प, हातात त्रिशूळ, करुणेने भरलेले महादेव. व्याध भयभीत झाला. तो झाडावरून खाली उतरला, थरथरत हात जोडून उभा राहिला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. प्रभू, मी तर पापी शिकारी, मला माहीतही नव्हते की मी तुमची पूजा करत आहे, असे तो रडत म्हणाला. महादेव हसले आणि म्हणाले, भक्ती ही जाणून बुजूनच करावी लागते असे नाही. निर्मळ मन, जागरण, त्याग आणि कष्ट यालाच खरी भक्ती म्हणतात.
तू उपाशी राहून रात्रभर जागा राहिलास, बेलपत्र अर्पण केलीस, तुझे पाप नष्ट झाले आहेत. या व्याधावर महादेवांची कृपा झाली, त्याला मोक्ष प्राप्त झाला. या कथेचा संदेश असा की देव पाहतो ते आपल्या मनातील भाव. अज्ञानात केलेली खरी भक्तीही जाणून बुजून केलेल्या कर्मापेक्षा मोठी ठरते. हर हर महादेव.